महत्त्वाची मोठी बातमी बुलेटिनच्या सुरुवातीलाच आपण पाहणार आहोत. यंदा सत्ताविसाव्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचा बहुमान हा नाशिकला मिळालेला आहे आणि त्यामुळे नाशिककरांसाठी ही एक पर्वणीच आहे. या महोत्सवाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते तपोवनमधल्या मैदानावर होणार आहे आणि या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडनं जय्यत तयारी केली जाते. पंतप्रधान मोदी नाशिकच्या पंचवटी इथल्या काळाराम मंदिरात दर्शनही घेणार आहेत. जवळपास तेवीस मिनिटं ते मंदिरात असणार असून विधिवत पूजा करत प्रभू श्रीरामाची महाआरती करणार आहेत. तर नाशिकमध्ये दाखल झाल्यावर हेलिपॅडपासनं ते कार्यक्रम स्थळापर्यंत ते रोड शो करणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा दौरा नेमका नाशिकचा कसा असणार आहे आपण पाहूया. नाशिकला दहा वाजता ओझर विमानतळावर ते दाखल होतील आणि त्यानंतर हेलिकॉप्टरनं शहरातल्या निलगिरी बाग इथल्या हेलिपॅडवर दाखल होतील. नाशिक शहरातला पंतप्रधानांचा जो कार्यक्रम आहे तो एकूण दीड तासांचा आहे. हेलिपॅडवर उतरल्यानंतर कार्यक्रम स्थळापर्यंत दोन किलोमीटरच्या परिसरापर्यंतचा पंतप्रधानांचा रोड शो असणार आहे. त्यानंतर रामघाटावर जाऊन ते जलपूजन करतील. जलपूजन केल्यानंतर पंचवटीमधल्या काळाराम मंदिरामध्ये पंतप्रधान दर्शनासाठी जातील. त्यानंतर दुपारी सव्वा बाराच्या दरम्यान सत्ताविसाव्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. नाशिकचा दौरा पूर्ण झाल्यानंतर पंतप्रधानांचा जो सगळा ताफा आहे तो नवी मुंबईच्या दिशेनं निघणार आहे. दुपारी साडेतीनच्या दरम्यान एम टी एच एलचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते केलं जाईल. अटल सेतूवरनं प्रवास करत नवी मुंबईतल्या सभास्थळी पंतप्रधानांचा ताफा जाईल. यानंतर दुपारी सव्वा चारच्या दरम्यान नवी मुंबईतल्या सभास्थानी विविध प्रकल्पांचं पंतप्रधानांच्या हस्ते लोकार्पण केल्यानंतर ते सभेला संबोधित करतील.